वारुंजी गोटे हद्दीतील अतिक्रमणावर प्रशासन शांत, मोजणी लांबल्याने पुन्हा उपोषणाचा इशारा. वारुंजी आणि गोटे हद्दीत झालेल्या अतिक्रमणाविरोधात समाजसेवक अतुल शिंदे व ग्रामस्थांनी काही दिवसांपूर्वी आंदोलनाचा इशारा दिला होता. या संदर्भात तहसीलदार, प्रांत अधिकारी तसेच संबंधित पोलीस स्टेशनकडे लेखी निवेदन सादर करण्यात आले होते. अतिक्रमण करणाऱ्या संबंधित व्यक्तीविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी गावकऱ्यांनी एकमुखाने केली होती. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर समाजसेवक अतुल शिंदे यांनी शासकीय मोजणीची मागणी केली होती. मात्र काही अपरिहार्य कारणांमुळे मोजणी अधिकाऱ्यांनी ही मोजणी तब्बल सात दिवस पुढे ढकलल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान दिलेल्या कालावधीत मोजणी झाली नाही तर गावकरी व समाजसेवक अतुल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा उपोषणाचा मार्ग स्वीकारण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे. त्यामुळे आता या गंभीर प्रकरणात प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.